Pachora तालुक्यात मोसंबी बागायतदारांची फळगळ प्रचंड प्रमाणात झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून महसूल विभागाने तातडीने पंचनामे करावे अशी मागणी Pachora कॉग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी आज दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता केली आहे. अचानक वातावरण बदलाचा फटका शेतकऱ्यांच्या या फळबागांना बसला असून शेतकऱ्यांच्या तोंडात येणारा घास खाली पडल्याचे दिसून येत आहे. महसूल विभागाने तातडीने पंचनामे करावे, अन्यथा शासनाला विरोधात सनदशीर मार्गाने आंदोलन करावे लागेल असा इशारा कॉग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी दिला आहे.
Pachora तालुक्यात नव्हे तर जळगाव जिल्ह्यामध्ये फळबाग जी आहे ते मोसंबीच्या फळबाग जे आहेत त्यांना करोडो रुपयांचं नुकसान झेलावं लागतं आहे. मी पण शेतकरी आहे. माझं नुकसान इतकं जबरदस्त झालेलं आहे की बेमोसम हा मोसम जो आहे हवामान बदलल्यामुळे पूर्ण अर्धी जी मोसंबी होती ही फ फळ सोडून दिलं तिने आणि त्याच्यामुळे आम्हाला ना जो घास होता आमच्या तोंडात येणारा तो सुद्धा आज चालला गेलेला आहे. जो भाव आम्हाला चाळीस पन्नास साठ रुपये सत्तर रुपये ऐंशी रुपयेपर्यंत मिळायचा तो आता फक्त वीस रुपयांनी अठरा रुपयावरून गेलेला आहे. अठरा ते वीस रुपये ही जर मोसंबी जात असेल तर त्या शेतकऱ्याला परवडेल कसं? माझ्या शेतामध्ये आठशे झाडं आहेत, त्या आठशे झाडांना एक लाख वीस हजार रुपये एक लाख तीस हजारचा मी नुसतं ह्याच वर्षाचं उत म्हणजे पाच वर्ष मी सांभाळलं, त्याचं उत्पन्न काहीच नव्हतं. ह्या वर्षी मी बाग धरला तर ह्या वर्षाचं माझं उत्पन्न यायला पाहिजे होतं ते लाखाने, पण मला स्वप्न दाखवलं होतं लाखाने, परंतु अस सुलतानी आणि अस्मानी संकट कसं उभं राहतं तर हे शेतकरी म्हणून आज याला एक लाख वीस हजार लाख बाग लावल्यानंतर एक लाख नव्वद हजार रुपये मला फक्त या मोसंबीचे मिळालेले आहेत. माझी जवळपास अर्धीच्या वरती मोसंबी गळून पडलेली आहे आणि हा बेमोसम म्हणून शास शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना फळबाग जे शेतकरी आहे त्यांचे पंचनामे करायला पाहिजे, त्यांची मोसंबी किती गळती आहे त्याच्यावर त्यांना नुकसान भरपाई त्यांची द्यावा ही मी शासनाकडे मागणी करीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.